काय बनवते?
Sunday special. So नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल असा ब्लॉग. तर आजचा असा ब्लॉग आहे की जो की खूप छान इंटरेस्टिंग आहे. आज काहीतरी नवीन होणार आहे आमच्यासोबत आणि सकाळचा ब्रेकफास्ट पण आजचा नवीन आहे. नाहीतर नेहमी संडेला इडली किंवा डोसा अशाच टाईपचं काहीतरी असतं. पण आज माझ्या डोक्यात मला खूप म्हणजे एक 4-5 दिवस झालं कंटिन्यू वाटतंय की पुरी खावं आणि पालक पुरी खायची इच्छा होतीये. सो पालकाची हा आ?
तळलेली पुरी. तळलेली पुरी.
हा, आणि हेल्दी आहे, पण ठीक आहे, खूप दिवस झालं माझ्या असं वाटतं की पालक पुरी खावीशी मस्त तिखट तिखट करून. सो
अशी करणार आहे का?
तर आता माझं चालू झालंय सकाळ सकाळ पालक पुरी आणि काल केलेली पावभाजी.
आणि ह्यो पारोसा पोरगा ह्यो.
तर काल आमच्या वहिनींनी केलेली पावभाजी त्यांनी ती रात्री आणून दिली आणि रात्री आमचं जेवण झाल्याच्या नंतर त्यांनी पावभाजी दिलेली. सो त्याची भाजी पण आहे. सो आता पुरी आणि भाजीचा प्लॅन करतोय. दही हवंय खरं तर.
नाही, दही ठीक आहे.
नको?
भाजी आहे ना, मग कशाला दही?
ठीक आहे, खावा कसं खायचं.
पालक पुरी आणि काय पावभाजीची भाजी.
भाजी आणि पुरी थोडक्यात.
भाजी पुरी.
थांबा, तेल तापलंच नसेल.
तापलंच नाही का? पुरी. ही.
ऍक्च्युली मी त्यात लसूण, पालक, हिरवी मिरची असं बरंचसं काही घातलंय. सो ते आबडधोबड झालंय, तर पुरीचा शेप थोडा चेंज झालाय. <laughs> त्यातले आतले जिन्नस आबडधोबड असल्यामुळं.
शेपचं राहू दे, टेस्ट कशी बघितली पाहिजे.
शंभू सांगेल ना,
भारी आहे.
भारी आहे.
बघा शंभूने तर टेस्ट करून पण बघितले.
बघू इकडे दाखव.
भारी आहे.
खाल्ली का पण तू?
हा.
आवडली तुला? मग ओके, तुला आवडले म्हणला संपला विषय.
भारी आहे.
<laughs> ओकेच आहे की नाही? घ्या तुम्ही पण खायला. Hero happy face, happy face.
यो पैसा ही पैसा होगा.
पैसे पैसे हो कुठं
<laughs> काय संबंध? पैसा ही पैसा नाही होगा, पैसा द्यायला चाललोय आपण, आहे की नाही? आहे त्यातले पण कमी करायला चाललोय.
घालवायला चाललोय पैसे.
सो आता आम्ही निघालोय शॉपिंगला आणि शॉपिंग म्हणजे खूप मोठी अशी शॉपिंग आहे.
सांगायचं ना, सांगायचं.
नाही.
सांगायचं नाही का? बरं ठीक आहे, मी सांगणार होते पण आता शंभू म्हणतोय सांगायचं नाही, तर नाही सांगत, राहू द्या.
सरप्राईज, सरप्राईज,
सरप्राईज सरप्राईज. तर आता आम्ही चाललोय खरं, आम्ही तिघ तीन टकोरी आपल्या घरातली नेहमीची ठरलेली. तर आता तिथे जाणार आहे आणि खूप मोठं असं काहीतरी घेणार आहे. मी घेणार आहे आहोंचा बर्थडे आलाय 15 फेब्रुवारीला, तर अजून खूप सारा टाइम आहे. मी त्यांना म्हणत होते की आपण ती गोष्ट तेव्हाच घेऊयात, मी तुम्हाला तेव्हा घेऊन देते, पण त्यांची इच्छा अशी आहे की नाही, मला वाट बघणं नाही होणार. एवढी त्यांना एक्साइटमेंट झाली की ते म्हणतात आपण आजच घेऊयात. मग म्हटलं आता ठीक आहे, त्यांना एवढं वाटतंयच तर घेऊयात आजच, हाय की नाही?
चलो.
आणि मग आता आहोंचा हा, ह्यांना एक महिना ते थांबू शकत नाही त्या गोष्टीसाठी.
बर्थडेला अजून एक महिना आहे.
एक महिना.
पप्पांच्या बड्डेला. सो आता आता मी त्यांना बर्थडे गिफ्ट देते, पप्पांच्या बर्थडेच्या वेळेस त्यांना बर्थडे गिफ्ट शंभू देणार आहे.
मर गया.
हां हां शंभू त्याचं ते आणणार आहे काहीतरी.
हाय ना बाबू? हा, काय तुम्ही आणायची काय गरज आहे?
अरे
त्यांनी एक पी दिली तरी तुमच्यासाठी ते गिफ्ट असणार आहे खूप मोठं.
देऊन टाक.
हा, घ्या, आत्ताच गिफ्ट भेटला.
अरे
असे तो खूप सारे गिफ्ट देईल बर्थडेच्या दिवशी, बरोबर ना बाबू?
भारी गिफ्ट आहे राव. आता तू देणार त्याच्यापेक्षा भारी.
मी हे गिफ्ट देईन.
<laughs> मी देणार त्याच्यापेक्षा भारी गिफ्ट आहे रे शंभूचा.
मी नाही तर तलवार देईन.
तलवार.
तलवार.
म्हणजे मम्माला कापू दे पप्पानी, होय, तलवार देऊन. सो आता चाललोय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा की आता आम्ही काय गिफ्ट घेणार आहे ते असंच पुढे बघा.
काय गिफ्ट आहे बघा.
चला, ह्याचं काय चाललंय इकडं बघायचं. काय एवढं काय मन लावून बघतोस हा शंभू? तू पण आता तसे जम्प करणार ना, मला माहिती आहे, तोच तुझा प्लॅन आहे.
हा नाही बघ तिकडं तिकडं सेम.
हा का?
अरे
तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिने मोबाईल घेतलाय नवऱ्यासाठी, पण ही ओपन का करते? कारण रील्स काढण्यासाठी आपण काहीही करत असतो आणि ॲक्च्युली पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. सो मोबाईल घेतला फायनली, खूप महागडा होता, थोडी तो तो पण वाटत होती, पण घेणं पण तेवढंच जास्त गरजेचं होतं. आणि एक आहोंना एक सो आहोंनी आणले पार्टीला, म्हणजे मी आहोंना बर्थडे गिफ्ट देते. सो आता आहो आम्हाला पार्टी देणार आहे ना शंभू?
हा
आता पप्पा आपल्याला पार्टी देणार आहेत. लय मज्जा आहे आता, एका पोराची पार्टी भेटणार आहे मस्त मस्त.
येस.
बर्गर पार्टी. आणि आतापर्यंत जेव्हा पण आलोय त्यावेळेला मला व्हेजच खावं लागतं. आज आहे संडे, तर रविवारचा फर्स्ट बाळूमामांचा वार. पाहायला
एक व्हेज एक चिकन.
एक चिकन एक व्हेज. जरा हो लय हवा, काही पण काही पण. हॅपी का? Happy face
hello hello लिहून आले त्याच्यावर.
बघू. फायनली.
नाही, हे कोंगाडीच आहे.
कोणता आहे हा? 15 नाही, 16 Pro Max.
16 Pro Max.
आमचा रेग्युलरचा आधीचा आहे, ज्यात मी आता व्हिडिओ शूट करते, तो 15 प्रो होता आणि हा घेतलाय 16 प्रो मॅक्स.
नुसता प्रो आहे.
प्रो मॅक्स
आणि शिवाय कलर एकदम फेवरेट आहे, जो की एकदम गोल्डन आहे बघा,
माझं फेवरेट होईल.
आणि हे ॲपल काय ते ॲपलवाले हे देत नाहीत.
गोल्डनवाला आहे.
हे ह्याचे बी पैसे घेतात.
हे ॲडॅप्टर 2000ला असतात ना?
ते गेल्या वेळेस तर घेतलं.
बिल कुठे आपलं बिल?
बिल आहे तिकडं, आता जाऊ दे. बिलाचं काय करायचं नको,
कुठे बिल दाखवू द्या की कितीला बसला काय डिटेल्समध्ये, किती गेले टोटल?
राहू दे एवढं काय. हे तुमचं तुम्ही सर्च करा.
हां, तुम्हाला कळेल.
हां, तुमचं तुम्ही सर्च करा.
16 16 Pro Max.
16 Pro Max, 16 Pro Max 1 TB.
हां, आणि शिवाय हा 1 TB आहे, म्हणजे सगळ्यात टॉपचा मोबाईल आहे सध्याचा ना. म्हणजे स्पेसला पण आयफोनचा सगळ्यात टॉप आणि स्पेसला पण 1 TB
आयफोनचा
आयफोनचा सगळं टॉप.
टॉपचा मोबाईल आहे शंभूच्या हातात, ते पण शंभूच्या हातात
टॉप म्हणजे बुर्ज खलिफाचा टॉप.
शंभूला.
है ना.
अरे लय हेवी आहे.
हे पाडशील बाबा, हे बी आहे ना.
हेवी आहे ना जरा, आपलं जरा आधीचा छोटा आहे ना हा जरा.
थांबा, ते कुठे गेला?
ओके, माझ्या हातात आहे.
अरे दे ना.
<laughs> गप, मी ब्लॉग काढते ना. हा, काय दाखवायचं अजून?
काय नाही दाखवायचं.
सो आता हा नवीनवाला मोबाईल मला आणि जुनावाला मोबाईल हँडला.
नाही मला.
हे इकडे. नाही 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 नाही,
इकडे ह्याचं काय मला, ह्याचा तुझा मला म्हणायचा संबंधच येतो कुठं?
मला.
ह्याची काही काय तर आता तो मोबाईल मला.
हा मग पप्पाचा मला
पप्पाचा. अरे पण छोट्या पोरांना मोबाईल कशाला लागतो?
लागतो.
कोण फोन करणार आहे तुला?
का?
तुझं कोण आहे तुला कॉल करणार?
काय करणार तेरे को?
हा
काय करणार है?
क्या करणार आहे? सटका विंगी साला मग. सो आवडलं का गिफ्ट? काय तर बघा अहो, तुम्हाला बड्डेचं गिफ्ट कसं वाटलं?
मला बाई जरा बरं वाटलं.
जरा बरं तर लगेच सिम बिम चेंज करायचं प्रोसेस चालू झाली आहोंची.
आहा.
आणि आता आहोंच्या बड्डेचं गिफ्ट जरा बरं नाही, खूप बरं आहे, म्हणजे लाखोंमध्ये प्राइस आहे त्याची.
जरा जरा जरा
आता माझ्या बड्डेला पण मला असंच लाखोंमध्येच गिफ्ट भेटणार आहे, होय ना?
हे इकडे लाखोंमध्ये नाही.
पाणीपुरी.
हो नाही नाही, तुला देतो 25 रुपयाचं गिफ्ट, तुला पाणीपुरी चारणार 25 रुपये.
मला माहिती होतं, मला माहिती होतं, मला माहिती होतं.
ते पण भेटत नाही कधी कधी. सो आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पहिला पण आयफोन आहे. ॲक्च्युली आम्ही दरवेळेस काय करायचो, हा जुनावाला आयफोन रिटर्न करायचो आणि नवीन घ्यायचो, पण ह्या वेळेला आम्ही जुना पण मोबाईल ठेवला आणि नवीन पण घेतलाय. तर त्याच्या मागं खूप सारं कारण आहेत.
हो का माझं नवीन आयफोन.
तर बघा आता रिसेंटली तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल की हॉटेल TFCचे व्हिडिओज असतात आणि होतं काय की ह्या जुन्या मोबाईलमध्ये ब्लॉग, माझे रील्स आणि TFCचे रील्स वगैरे स्पेस अजिबात नाही राहिलेला, पूर्णपणे स्पेस संपल्या आणि क्लिअरिटी पण थोडी थोडी डाऊन होत चालली. म्हणजे आयफोनवाल्याचं हेच असतं की जर वर्षाला 1.5-2 वर्षाला मोबाईल हा चेंज करावाच लागतो, कारण क्लिअरिटी पूर्णपणे डाऊन होऊन जाते. सो आमचं पण तेच झालं म्हणून फक्त घेतलं. आणि दोन मोबाईल ह्याच्यासाठी की आता TFCची पण ID आहे, तर मग ती ID एका मोबाईलमध्ये यूज करता येईल आणि माझं माझं सेपरेट नवीन मोबाईलमध्ये ID राहणार असं. आणि व्हिडिओला पण स्पेस म्हणून तो डायरेक्टली हा होता 256चा ना, 256 GB ना
हा 256 होता ऑलरेडी, आता शूट चालू आहे तो.
हा जुनावाला, आणि आता डायरेक्ट 1 TB घेतलाय. म्हणजे आता खूप सारा स्पेस आहे. आता मला नाही वाटत की आता लवकर मोबाईल घ्यायची गरज आहे, 5-6 वर्ष तरी, होय ना?
नाही 10 वर्ष
हा मोबाईल घेऊन फक्त 1.5 वर्ष झाला. आधीचा 13 होता तेव्हा पण 1.5 वर्षांनी तो चेंज झाला, हा घेतला. आणि
करावाच लागतोय चेंज,
13 कधी हा 13 ते आपला
आता हा पण 1.5च वर्ष
करावाच लागतो चेंज आयफोन.
आधीचा ह्या हा. तर ह्याच्या आधीचे सगळे ब्लॅक होते, पण ह्या वेळेस आम्ही व्हाईट आणि असं गोल्डन टाईप आहे, गोल्डन वाला तो घेतलाय. सो छान आहे, मला तरी आवडला आणि कॉस्टिंग पण भरपूर आहे, आवडायला काय त्याच्यात विषयच नव्हता.
पिंक टाईप ते पिंक.
सो आता बघूयात कसं काय, आता इथून पुढचे काही व्लॉग्स नवीन नवीन वाले सगळे त्या न्यू मोबाईलमध्ये शूट केले जातील. आणि आता हा वाला मोबाईल आहोंकडे राहील, तो वाला मोबाईल माझ्याकडे राहील.
नाही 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 नाही, हे माझ्याकडेच माझा. मग कशाला मला म्हणली तू गिफ्ट देते?
म्हणजे मी हा वाला मोबाईल घेतलाय, तुम्हाला गिफ्टच घेतलाय, पण कार्ड त्यात माझं टाका, असं करा.
हा म्हणजे गिफ्ट घेतला तुम्हाला, वापरणार मी. वा रे वा.
मग हा मोबाईल तुम्हाला आयफोनच आहे ना शेवट, हा वाला आयफोन तुम्हाला आता.
हो लय मोठी कामगिरी केली तू.
कवर बिवर घाला आणि खूप जपावं लागेल यार. म्हणजे दरवेळेसच मी म्हणते, पण काही होत नाही, ते तर आहेच. आता खूप सारा महाग पण आहे. थोडीशी तू तू पण वाटते की एवढे लाखो रुपये आपण जर मोबाईलला घालवत असेल तर काय ना. पण एक हा एक ॲक्च्युली तेच विषय की आमचं कामच त्यात आहे.
अरे आपल्याला आता त्याच्यात करणंच एक काम आहे ना.
तर आता बघा, हाच मोबाईल माझा जो पर्सनल मी फक्त कॉन्टॅक्ट यूज केले त्याच्यात कमीत कमी 6-7 वर्ष झाले हाच मोबाईल आहे माझ्याकडे.
7 वर्ष झाले त्याला.
आणि ह्यांच्याकडं पण जो आहे ना, जे ते यूज करायचे, त्यांचा पण 5-6 वर्षापूर्वीचाच आहे. पण आयफोन कंटिन्यू चेंज करत राहतो का तर लागतात ह्या गोष्टी, अपडेट राहायला लागतंय ह्या क्षेत्रात असं आहे. तर मोबाईलच्या बाबतीत पण तेच आहे. सो म्हणून घेतला. आता बघूयात कसं काय काय आहे का पुढं ब्लॉग, का एंड करून टाकू?
नाही, करून टाके काय आता पुढं?
एंड करून टाकू. सो चला, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते.
आता काय नाही आता.
आमचं आहोंचा बड्डेचा आता मला वाटतं परत एकदा मला बड्डेला छोटं मोठं गिफ्ट द्यायला लागतंय का, कारण हे जुनं होऊन जाईल महिन्यात.
द्यावंच लागणार.
सो आहोंचं बड्डेचं गिफ्ट कसं वाटलं हे नक्कीच सांगा. नेहमीप्रमाणे ह्या आपण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. शंभुडी, तुला काय बोलायचंय?
काय नाही.
काहीच नाही आहे. आता शंभुडी बसणार आहे होमवर्क करायला.
झोप आली तर.
लगेच झोप आली बघा. Tata, bye bye.
Bye bye.
bye.
<laughs>